देशभरात आज मकर संक्रांतीचा सण साजरा होतोय आणि सूर्याचा प्रवेश आज मकर राशीमध्ये होत असताना या मुहूर्तावरती गोदा स्नान करण्याचं विशेष महत्त्व मानलं जातं आणि त्यामुळेच देशभरातील भाविक जसे देशविदेशातले भाविक जसे प्रयागराज इथे जमलेले आहेत, तसंच गोदा काठावरती सुद्धा स्नान करून पूजा विधी करण्यासाठी तितकाच मोठा भक्त समुदाय आहे.
देशभरात आज मकर संक्रांत साजरी केली जाते आणि नाशिकच्या गोदाकाठावर देखील मकर संक्रांतीनिमित्त गोदा स्नान करण्यासाठी देशभरातनं हजारोच्या संख्येनं भाविक जे आहेत ते दाखल झालेले आहेत. खरं तर नाशिकच्या गोदाकाठावर इतर वेळेला देखील स्नानाचं महत्त्व सांगितलं आहे, मात्र आज सूर्य जो आहे तो मकर राशीत प्रवेश करतोय आणि त्यामुळे आजचा जो योग आहे तो साधण्यासाठी हजारो भाविक जे आहेत ते रामकुंड परिसरात स्नानासाठी दाखल झालेले आहेत. दुसरं एक महत्त्व म्हणजे उज्जैनला आजपासून सिंहस्थ कुंभमेळ्याचा प्रारंभ होतोय आणि नाशिक देखील सिंहस्थ पर्वाचं महत्त्वाचं स्थान मानलं जात आहे. त्यामुळे जे पुण्य उज्जैनमध्ये स्नानाला आहे तेच तत्सम पुण्य जे आहे ते नाशिकच्या रामकुंड परिसरातल्या या गोदा स्नानाला मानलं गेलेलं आहे आणि त्यामुळे आज सिंहस्थ पर्वाचा महत्त्वाचा दिवस, त्याचप्रमाणे मकर संक्रांत असल्यामुळे हजारोच्या संख्येनं भाविक जे आहेत ते नाशिकच्या या रामकुंड परिसरामध्ये आलेले आहेत. पहाटेपासूनच खरं तर गोदा स्नानाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात या भाविकांची गर्दी जी आहे ती रामकुंड परिसरात बघायला मिळते. अर्थात ही गर्दी असल्यामुळे पोलिसांनी देखील या संपूर्ण परिसरात चोख असा बंदोबस्त तैनात केलेला आहे. मात्र आज दिवसभर भाविकांचा ओढा आणि त्यांची गर्दी अशीच बघायला मिळणार आहे. नाशिकहून कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह मी चंदन पूजा अधिकारी, टीव्ही नाईन मराठी.